श्री शरद दादा श्री विनोद अग्रवाल श्री प्रताप अरसर, श्री योगेश कदम अखंड हिंदुस्थानाचे ध्वजादारी विश्व सम्राट छत्रपती शिवराय हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी प्रथम मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब त्यांना मानस सा वंदन करतो मी शरद दादा अलकाबाई भीमाजी शेठ सोनवणे एकशे पंच्याण्णव जुन्नर किल्ले शुनरी शिवजन्मभूमी विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्वक प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाल्या अशा भारतीय संविधानाबद्दल मी कधी श्रद्धा व निष्ठा बाळगेन भारताची सर्वभौमता व एकात्मता उन्नत राखेन आणि आता जे कर्तव्य मी हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल जय हिंद जय महाराष्ट्र जय शिवराय जय भीम जय बिरसा मुंडा जय आदिवासी जय अखंड हिंदुस्तान